इसबावी उपनगरात नवशक्ती चौक येथे आज सोलापूर जिल्ह्यात लोकप्रिय आमदार आदरणीय श्री प्रशांत परिचारक यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. श्री प्रशांत परिचारक यांच्या 59व्या वाढदिवसानिमित्त गरजू विद्यार्थिनींना 159 सायकल वाटप करण्यात आले व रक्तदान शिबिराचा कार्यक्रम पार पडला. यावेळी कार्यक्रमाला व्यासपीठावर अध्यक्ष अर्बन बँकेचे चेअरमन सतीश मुळे यांच्या अध्यक्षतेखाली व सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व पुरुष, महिला, भगिनी तसेच नवशक्ती सामाजिक संघटना, गणेश भाऊ मित्र परिवार उपस्थित हा कार्यक्रम सोहळा अतिशय उत्साही वातावरणामध्ये पार पडला. हा कार्यक्रम आदरणीय प्रशांत मालक यांना मनापासून हा उपक्रम आवडला आणि गणेश भाऊंच कौतुक करण्यात आले आणि रक्तदान ही 159 जणांनी केले. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी विरोधकांचा भाषणात घेतला समाचार. काय म्हणाले प्रशांत परिचारक, पहा.
त्यांचे सगळे सहकारी, सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की मागच्या वेळेस सांगितलं होतं की हा सत्कार बंद करा. तर काय झालंय, आजकाल वाढदिवसाची फॅशन झाली. आपणच पैसे द्यायचे, आपणच JCB बोलवायचे, आपणच फुलं आणायची, आपणच आपल्याला उधळून घ्यायची, फोटो मागवून घ्यायचे, कटआउट लावायचे, बरोबर आहे ना? आणि काय पण म्हणा, मला पाटील म्हणा, काय असं आहे की म्हण आपल्याकडे, तसं काय पण करा पण मला पुढारी म्हणा. अशी एक प्रवृत्ती राजकारणामध्ये फोफावली. त्यामुळे कधी कशा करता आपण ज्या उद्देशानं, ज्या भावनेनं या क्षेत्रामध्ये आलो, आता इथं कोणतरी सांगितले की परिस्थिती शिंदे सरच म्हणले वाटत, भयान परिस्थिती आहे. म्हणजे राजकारणाचा स्तर किती खालच्या पातळीवरती आलाय ते काय मी सांगण्याची गरज नाही. त्यामुळे आम्हालाही कधी कधी वाटते की आपण आता ही सोडून घरी बसावं. ते का आपण ज्या भावनेनं या ठिकाणी आलोय, जर तो हेतू सफल होणार नसेल आणि मग पैशाच्या जोरावरती, सत्तेच्या मस्तीच्या जोरावरती जर कोणी लोकांना विकत घेऊ पाहत असेल किंवा लोकांवरती काही लादण्याचं काम होत असेल तर ही काही समाजाच्या आरोग्याच्या दृष्टीने काय फार चांगली गोष्ट नाही आहे. त्यामुळे मी खरं म्हणजे वाढदिवस टाळतो. आम्हाला वाटतं की फुलं उधळली, हार घातले, खूप चांगलं झालं, पण मला माहित आहे की 100 ते 90 लोक पाठीमागे गेल्यानंतर आपल्याला शिव्या देत असते. ही वास्तव आहे. आणि ज्या पुढाऱ्याला ही वास्तव समजत नाही तो पुढारी राजकारणामध्ये टिकू शकत नाही. त्यामुळे स्वयंघोषित होण्यापेक्षा लोकांनी आपल्याला स्वीकारलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आम्ही परिचारक कुटुंब स्वतःला भाग्यवान समजतो पण मी काय आज गणेश भाऊला पैसे दिले नाहीत, माझ्याकडनं पैसे घेऊन जावा आणि सायकली वाटा. कार्यकर्त्यांनी निधी गोळा केला. असे अनेक उपक्रम झाले आणि तरुण सहकार्यांनी मित्रांनी गोळा करून त्या ठिकाणी उपक्रम केले निमित्त वाढदिवसाचा. आणि त्यामुळं स्वतःला आम्ही भाग्यवान समजतो की अशा पद्धतीचे सहकारी राजकारणामध्ये मिळाले. तिथं आपण सांगितलं लाल दिवा पिवळा दिवा, तर दिव्याचं काय खरं नसतंय. आज आहे तर उद्या आहे का नाही माहित नाही. बघितलं आपण त्या कलेक्टरनं दिवा लावायचा एक मोह केला तर नोकरी गेली गेली ना. त्यामुळे दिव्याकरता काही ढवळेसर करायचं नाही. शेवटी पंढरपूर आपला आहे, तुम्ही माझ्या आहात, मी तुमचा आहे. आणि मग तुम्ही माझ्यासाठी मरायला तयार आहे तर मी तुमच्याकरता जगायला शिकलो पाहिजे. आणि ती जगण्याची ताकद तुमच्यासाठी, ती शक्ती परमेश्वरानं द्यावी, एवढंच या निमित्तानं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा माझ्या सगळ्या तरुण सहकार्यांना मनापासून धन्यवाद देतो. ज्या मुलींना आज आपण सायकल वाटप करतोय त्यांनाही त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये सायकलपेक्षा अधिक वेगानं त्यांच्या आयुष्याची प्रगती व्हावी आणि चांगलं ध्येय डोळ्यासमोर ठेवा. तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे, तो उज्ज्वल भविष्यकाळ अधिक समृद्ध करण्याकरता आम्ही सगळेजण आपल्याबरोबर आहोत, एवढाच विश्वास आपण या लहान भगिनींना आपण देऊया. तुम्ही सुरक्षित राहायला पाहिजे तर देश सुरक्षित राहणार आहे. आणि महिलांना मुलींना सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्या तरुणांच्या खांद्यावरती आहे. याचं भान, याचं वास्तव आपण सगळ्यांनी या निमित्तानं ठेवावं, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा गुलाब पुष्प देऊन सत्कार केला त्याबद्दल गणेश भवना मनापासून धन्यवाद देऊन मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.